ग्रामसुरक्षा यंत्रणा चोरी दरोड्याच्या घटनेत चोर होणार तात्काळ जेरबंद. ग्रामसभा, सरकारी योजनांची ग्रामस्थांना तात्काळ माहिती मिळणार. डी के गोरडे पाटील, संचालक, ग्रामसुरक्षा यंत्रणा. सर्व ग्रामपंचायतींनी ग्रामसुरक्षा यंत्रणा सुरू करून यंत्रणेचा प्रभावीपणे वापर करावा. आपत्कालीन व्यवस्थेसह महत्त्वाच्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत एकाच वेळी पोहोचवण्यासाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा महत्त्वाची आहे. एन आर चौखंडे, पोलीस निरीक्षक, हुपरी पोलीस स्टेशन. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कोल्हापूर माननीय श्री महेंद्र पंडित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर माननीय श्री एस कार्तिकेयन यांच्या प्रयत्नातून व संयुक्त विद्यमाने हुपरी पोलीस स्टेशनकडून ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत आज वार शनिवारी दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामसुरक्षा यंत्रणेचे अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहाशे ऑब्लिक अठ्ठ्याण्णव बावीस अकरा बावीस एक्क्याऐंशी प्रशिक्षण व प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमास माननीय एन आर चौखंडे, पोलीस निरीक्षक, हुपरी पोलीस स्टेशन, विक्रमसिंह घाडगे, जिल्हा समन्वयक, ग्राम सुरक्षा यंत्रणा, गणेश लोकरे, वरिष्ठ विभागीय अधिकारी, ग्राम सुरक्षा यंत्रणा, गोपनीय अंमलदार एकनाथ भांगरे यांच्यासह हुपरी पोलीस स्टेशनचे अंमलदार व हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बांधव, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तलाठी, कोतवाल, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य सेविका, आरोग्य अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, पोलीस मित्र व सहकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पोलीस स्टेशन हद्दीत संकट काळात आपत्तीग्रस्त नागरिकांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री नंबर अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहाशे ऑब्लिक अठ्ठ्याण्णव बावीस अकरा बावीस एक्क्याऐंशी वर कॉल केल्यास संबंधित व्यक्तीचा आवाज गावातील सर्व नागरिकांना कॉल स्वरूपात तात्काळ ऐकवला जाणार असल्याने गुन्ह्यांना आळा घालणं शक्य होणार आहे. ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक श्री डी के गोरडे पाटील यांनी नागरिकांना यंत्रणेचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक दाखवले. पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांनी यंत्रणेत पुढील अठ्ठेचाळीस तासात सहभागी होण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचे संयोजन माननीय एन आर चौखंडे, पोलीस निरीक्षक, हुपरी पोलीस स्टेशन यांनी केलं.
ग्रामसुरक्षा यंत्रणा पोलीस स्टेशन हद्दीत कार्यान्वित करण्यासाठी पन्नास रुपये प्रति कुटुंब प्रति वर्ष इतका खर्च येणार आहे. सदर खर्चाची पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून तरतूद करण्याबाबतचे निर्देश जिल्हा परिषद कार्यालयाकडून ग्रामपंचायतींना देण्यात आलेले आहेत. गेल्या चौदा वर्षात पुणे, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा हजार पाचशेहून अधिक गावे व ग्रामीण पोलीस स्टेशन ग्रामसुरक्षा यंत्रणेत सहभागी झाले आहेत. ग्रामस्थ आपले मोबाईल नंबर नोंदवून यंत्रणा वापरत आहेत. संपूर्ण भारतासाठी वापरता येणारा टोल फ्री नंबर अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहाशे ऑब्लिक अठ्ठ्याण्णव बावीस अकरा बावीस एक्क्याऐंशी वर नोंदणी केलेल्या नागरिकांनी आपत्ती काळात फोन केल्यास त्यांचा आवाज परिसरातील हजारो नागरिकांना त्वरित मोबाईलवर ऐकू जातो. परिसरातील नागरिकांना घटना घडत असतानाच घटनेची माहिती मिळाल्याने तातडीनं मदत करणं व नुकसान टाळणे शक्य होते. ग्रामसुरक्षा यंत्रणेची उद्दिष्ट: घटनाग्रस्त नागरिकांना परिसरातील नागरिकांची तातडीनं मदत मिळणे, गावातील कार्यक्रम, घटना विनाविलंब नागरिक ग्रामस्थांना एकाचवेळी कळवणे, अफवांना आळा घालणे, प्रशासनाला नागरिकांशी जलद संवाद साधता येणं, पोलीस यंत्रणेस कायदा व सुव्यवस्था कायम राखणे कामी नागरिकांचे सहकार्य मिळणं. ग्रामसुरक्षा यंत्रणेची वैशिष्ट्ये: संपूर्ण स्वयंचलित यंत्रणा, गावातील यंत्रणा सुरू करणं व सहभागी होण्यासाठी सोपी पद्धत. संपूर्ण भारतासाठी एकच टोल फ्री नंबर अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहाशे ऑब्लिक अठ्ठ्याण्णव बावीस अकरा बावीस एक्क्याऐंशी या यंत्रणेत सहभागी असलेला कोणताही नागरिक आपत्ती काळात संपूर्ण परिसराला सावध करू शकतो. संदेश देणाऱ्या व्यक्तीच्या आवाजातच संदेश कॉल स्वरूपात परिसरातील नागरिकांना मिळतो. दुर्घटनेचे स्वरूप, तीव्रता, ठिकाण कळाल्याने गावकऱ्यांना विनाविलंब व नियोजनबद्ध मदत करता येते. दुर्घटनेचे स्वरूप, तीव्रता, ठिकाण कळाल्याने गावकऱ्यांना विनाविलंब व नियोजनबद्ध मदत करता येते. नियमानुसार दिलेले संदेशच स्वयंचलितरित्या प्रसारित होतात. नियमाबाह्य दिलेले संदेश, अपूर्ण संदेश रद्द होतात व प्रसारित होत नाहीत. एका गावात चोरी करून चोर दुसऱ्या गावच्या दिशेने गेल्यास त्या गावालाही सावध करणं शक्य होतं. वाहन चोरीचा संदेश आजूबाजूच्या दहा किलोमीटर परिसरातील सर्व दिशांच्या गावांना तात्काळ मिळतो. घटनेच्या तीव्रतेनुसार कॉल रिसीव्ह होत नाही तोपर्यंत रिंग वाजते. संदेश पुढील एक तास पुन्हा पुन्हा ऐकण्याची सोय. कोणत्याही वेळी आपल्यासाठी संदेश तपासण्याची सोय. चुकीचा संदेश किंवा मिस्ड कॉल देणारे नंबर आपोआप ब्लॉक लिस्टला होतात.
गावाबाहेर दुसऱ्या गावात अपघातग्रस्त नागरिकांचा संदेश घटना घडलेल्या परिसरातही प्रसारित होतात. सरकारी कार्यालये, पोलीस स्टेशन आदींना आपापल्या कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना किंवा विशिष्ट एक किंवा एकापेक्षा जास्त गावांना किंवा.